छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी पंढरपूर आषाढी वारीच्या निमित्ताने श्री विठ्ठल दर्शनाला आले होते. यावेळी त्यांनी भाविक भक्तांसाठी मोफत अन्नक्षेत्र नव्याने सुरू करण्यात आलेल्या श्री अन्नदानेश्वर अन्नक्षेत्रात आवर्जून भेट दिली असता यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष वामन यलमार, सचिव संतोष करचे उपस्थित होते. पंढरपूर येथील पोलीस खात्यामधील दोन जाबाज कॉन्स्टेबल संतोष करचे आणि त्यांचे मित्र वामन यलमार मागील चार वर्षांपासून आषाढी वारीमध्ये बंदोबस्तासाठी येणारे पोलीस बांधव यांना मोफत जेवणाची सोय करीत होते. यातून त्यांना अन्नक्षेत्र उभारण्याची प्रेरणा निर्माण झाली आणि वामन यलमार, संतोष करचे या दोघांनी बिर्ला धर्मशाळा रेल्वे स्टेशनसमोर मोफत अन्नक्षेत्र उभारण्याचे ठरवले. त्याप्रमाणे त्यांनी या आषाढी वारीमध्ये श्री अन्नधानेश्वर महाराज अन्नक्षेत्र या नावाने मोफत अन्नदानाचे शिबिर सुरू करण्यात आले. त्याचप्रमाणे बिर्ला धर्मशाळा येथे असणाऱ्या संकुल भक्त संकुल मोफत चालू केले. त्याचप्रमाणे शहर पोलीस स्टेशन येथे मोफत पोलीस कर्मचाऱ्यांना भोजनाची व्यवस्था केली. तसेच पन्नास ते साठ एकर जमिनीवर आषाढी वारी निमित्त वेगवेगळ्या गावांहून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी भोजनाची सोय करण्यात आली. यामध्ये अडीच ते तीन लाख वारकऱ्यांनी अन्नदानाचा लाभ घेतला असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष वामन येलमार आणि संतोष करचे यांनी दिली. आपण पंढरपूरसारख्या विठ्ठलाच्या नगरीमध्ये खूप सुंदर असे समाजसेवेचे काम करू शकतो. या वेगवेगळ्या उपक्रमास गोवा सरकारकडून सर्व प्रकारची मदत करणार असल्याचं आश्वासन गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी ट्रस्टचे अध्यक्ष वामन यलमार आणि सचिव संतोष करचे यांना देण्यात आले. या उपक्रमामध्ये सोयरी कॉलेजचे ऐंशी ते शंभर विद्यार्थी पंधरा दिवस अहोरात्र कष्ट करत होते. या उपक्रमामध्ये सोयरी कॉलेजचे प्राचार्य बी पी रोंगे सर आणि भारतीय शेअर्स मार्केटिंगचे पुणे येथील रवींद्र भारती, शुभांगी भारती आणि महाराष्ट्र पत्रकार संघटनाचे अध्यक्ष किरण जोशी, शिवसेना नेते संजय माशिलकर, जिल्हा शिवसेना प्रमुख चरणराज चौरे, प्रशांत उत्तमराव, आर के चव्हाण, उद्योगपती प्रेम कल्याणी, संभाजीनगर येथील गोविंद ताटे अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या अन्नक्षेत्रामध्ये भेट दिली आहे. यावेळी सूत्रसंचालन निवेदिका रेखा चंद्रराव यांनी केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी संजय चव्हाणसोबत नूर मडेल, पश्चिम महाराष्ट्र.